आई मळगंगा मातेचा आशीर्वाद, छत्रपती शिवरायांच्या या शिवजन्मभूमीमध्ये अर्थात महाराष्ट्र राज्याची ही पुण्यभूमी आहे. आज अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य आपल्या सर्वांचे सन्माननीय पालकमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कुकडी डाव्या कालव्याचा आज हस्तांतरीकरणाचा हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. कार्यक्रमाला व्यासपीठावर सन्माननीय माजी मंत्री, आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय बबनराव, या विभागाचे आमदार सन्माननीय काशीनाथ दाते सर, माझे सन्मित्र आणि साहेबांचे चिरंजीव परंतु लोकप्रिय खासदार म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते आदरणीय सुजयजी विखे पाटील, आदरणीय विजयजी विश्वनाथरावजी आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, या गावचे प्रथम नागरिक, निघोज गावचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, जलसंपदा विभागाचे सर्व सर्व आमचे सन्माननीय अधिकारी, उपस्थित सर्व शेतकरी बंधू भगिनी, माझ्या अगोदर प्रास्ताविक मनोगतामध्ये दाते सरांनी जी भूमिका विशद केलेली आहे ती अतिशय रास्त आहे आणि बबनरावांनी त्यांच्या कानामध्ये जे सांगितलं ते सुद्धा एकदम योग्य आहे. 1982 नंतर जेवढे आमदार आले त्याच्यामध्ये सगळ्यात लकी आमदार जर कुठला असेल तर ते आदरणीय काशीनाथ दाते सर ठरलेले आहेत. कारण राधाकृष्ण विखे पाटलांनी जशी धवळ क्रांती झाली, हरित क्रांती झाली, तशी ही आजची महाराष्ट्राची आणि 3 जिल्ह्याची जलक्रांती करणारे कोण मंत्री असेल तर ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. 1982च्या दशकानंतर आज सगळ्या पाटील साहेब आमचा आरोप होता की जुन्नरचे आमदार पाणी खाली सोडत नाही. या आरोपातून आता मी मुक्त होणार आहे. निर्दोष मुक्तता होणार आहे माझ्या आजपासून, निर्दोष. सुजय विखे पाटील दादा बसले आपले, ते मला भेटलेले असे हात जोडतात, म्हणतात साहेब तुमच्याकडे पाणी आहे, खाली आमचं अहिल्यानगर आहे, पुढे आमचं सोलापूर आहे, पण आमच्यावर जो सततचा शिक्का राहिला त्याचं कारण होतं आणि ते कारण तुम्हाला आज कळलं. तुम्ही अशी छोटीशी छोटी आपण ही दोन्ही पाहिलेली आहे. 1800च्या क्युसेसच्या क्षमतेने चालणारा कालवा 1400 झाला.
आणि खरं तर शासनाचं धोरण काय? शासनाचं धोरण आहे पाणी सोडण्याचं, टेल टू हेड, म्हणजे सुरुवात खाली जायला पाहिजे, सोलापूरमध्ये पाणी पोचलं पाहिजे, अहिल्यानगरमध्ये पाणी पोचलं पाहिजे आणि मग पुणे जिल्ह्याला पाणी पोचलं. आणि या मताशी आम्ही सहमत आहोत सदैव. खरं तर राधाकृष्ण विखे पाटीलच्या बाबतीमध्ये मी कुणाची फार लवकर स्तुती करत नाही, माझा तो स्वभाव नाही. मूळच्या स्वभावाप्रमाणे एक गोष्ट जी मी नोटीस केली, जी माझ्याकडे नोंद झाली माझ्या आयुष्यामध्ये, ती अशी आहे की सहकाराला ज्यांनी जन्माला घातलं ते आदरणीय विठ्ठलराव पाटलांचं हे कुटुंब आहे. त्याच्यानंतर बाळासाहेब, नंतर राधाकृष्णजी, आता सुजयजी. म्हणजे किती पिढ्या ह्या मंडळींनी आपल्यामध्ये काम केलं, पण मी पाहिलं की व्यवस्थेचा कारभार, एखादा खातं हातामध्ये घेतलं तर त्या खात्याला समजून घेऊन न्याय द्यायची भूमिका, पण त्याच्यामध्ये त्यांनी विधी न्याय खातं असेल, दुग्ध खातं असेल, कृषी आणि पणनच्या बाबतीमध्ये त्यांनी धोरणात्मक निर्णय केले. कारण त्या खात्याशी माझी सुद्धा अतिशय जवळची, बाजार व्यापार पेठेशी आमची जवळची नाळ राहिलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये महसूल आणि आताचं जलसंपदा खातं, सरकार येऊन 8 महिने झाले, आज वर्ष पूर्ण झाले समजा निवडणुकाचा आपण कारभार धरला तर, पण या वर्षभराच्या आतमध्ये या असलेल्या संपूर्ण 3 जिल्ह्यातील तालुक्यांना 90,000 हेक्टर एवढ्या संपूर्ण पाणी क्षमतेने पाणी उभं करण्यासाठी, या धान्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी 450 कोटी रुपये खर्च करणारे हे आपले महत्वाचे मंत्री ठरतात, हे आपल्या सर्वांना या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे. आज खरं तर भूमिपूजन होतो आहे निघोजमध्ये. निघोज ही आमच्या पिंपळवडीचं तुम्हाला माहिती आहे की आमचं एक ग्रामदैवत जे आहे ते मळगंगा आहे आणि निघोजचं एक ठाणं म्हणून पिंपळवडीला ओळखलं जातं माझ्या स्वतःच्या गावाला. आज इथे आल्यानंतर त्या दरबारामध्ये आल्यानंतर जे दर्शन आम्ही सर्वांनी घेतलं, आमचं मन भारावून गेलं. आयुष्यामध्ये या सत्ता, या खुर्च्या, या पद, या प्रतिष्ठा याचं दायित्व जर त्या खात्याच्या निमित्ताने जर शासन म्हणून जर कोणी उभं करत असेल तर त्या गोष्टीमध्ये अभ्यास अतिशय महत्वाचा आहे, कळवळा अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणून दाते सर तुम्ही भाग्यवंत ठरलात इतक्या वर्षाच्या मागणीला आणि पाण्याचा जो निचरा होत होता, पाणी जे पसरत होतं, पाणी जे वाया जात होतं, त्या सगळ्या पाण्याला आता अधोरेखित करण्यात आलेलं आहे. आणि आज हा सगळा मोठा शुभारंभाचा कार्यक्रम आपल्या समोर ठेवण्यात आलेला आहे. मी अधिकच बोलत नाही. 4:30 वाजता सन्माननीय विखे पाटील साहेबांना पुन्हा पाठीमागं जायचं आहे, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. पुन्हा एकदा मी भेटेल, बोलेल. पारनेर आमचा बांधभाऊ आहे आणि इथं तर खूप नातेसंबंध या भागाशी अतिशय आमचा जवळचा आहे. जुन्नरचा आणि पारनेरचं नातं या त्याचं दृढ नातं आहे, रेशीम गाठीने बांधलेलं नातं आहे. त्यामुळे पारनेरकरांसाठी आज जी ही सगळी मोठी भूमिका घेऊन आज हे अस्तरीकरण जे होत आहे ते फार गरजेचं होतं. अजूनही याच्यामध्ये मोठ्या मोठ्या पद्धतीने आम्ही सगळी मंडळी विचार करतोय आणि विखे पाटील सुद्धा आम्हाला वेळ देतात, आमदारांचं म्हणणं ऐकून घेतायत, आमच्या छोट्या मोठ्या सगळ्या या भागातल्या ज्या अडचणी त्या पाण्याच्या संदर्भात आहेत ते आपण समजून घेतायत. त्याबद्दल भाऊसाहेब मी धन्यवाद देतो. आळकुटी तर माझ्या शेजारीच आहे, पाडळी, आळकुटी सगळे बांधभाऊ तुम्ही आमचे लागून आहात तिथून. पण मी आम्हाला आपल्याला विश्वास देतो, आजपासून जी घोडदौड चालू झालेली या खात्याची जलसंपदाच्या विभागामध्ये या पाण्याच्या क्रांतीचा जनक म्हणून आदरणीय विखे पाटलांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर आहे एवढा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद आमदार.